येवला मतदारसंघातील प्रत्येक घरात नळाने पाणी उपलब्ध होईल यासाठी योजनांची कामे प्रस्तावित करून ती पूर्ण करण्यात यावी. नागरिकांच्या पिण्याच्या पाण्यासाठी प्राधान्य देऊन नियोजन करण्यात यावे. पुणेगाव डावा कालवा आणि दरसवाडी पोहोच कालवा अस्तरीकरणाचे काम एप्रिलपर्यंत पूर्ण करण्यात यावे. मतदारसंघातील एकही घर नळ पाणीपुरवठ्यापासून वंचित राहता कामा नये, अशा सूचना राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी आज येवला संपर्क कार्यालयात अधिकाऱ्यांसमवेत येवला विधानसभा मतदारसंघातील पाणी टंचाई, सुरू असलेल्या सिंचन योजना, जल जीवन मिशन पाणी पुरवठा योजना यासह विविध विकास कामांचा आढावा घेतला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस दिलीप खैरे यांच्यासह अधिकारी तसेच पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.